आजची कथा आहे वृद्धाश्रमाची परिकथा. राकेश, अरे बाळा, इकडे कुठे घेऊन आलास तू मला? हे तर वृद्धाश्रम आहे. तू तर म्हणाला होतास काका खूप आठवण काढत आहे माझी, आणि त्यामुळे तू काही दिवसांसाठी माझ्या धाकट्या भावाकडे घेऊन जाणार होतास. मग तू गाडी इथे का थांबवलीस? दत्तात्रयराव वृद्धाश्रमाला पाहून आपल्या मुलाला राकेशला म्हणाले. राकेश म्हणाला, बाबा, मी तुम्हाला वृद्धाश्रमात सोडायला आलो आहे. तुमच्या भावाला तुमची आठवण वगैरे काहीही आलेली नाही. आणि जर मी तुम्हाला सांगितले असते की वृद्धाश्रमात जायचे आहे तर तुम्ही माझ्यासोबत आला असता का? नाही ना. आणि मग म्हणूनच मला तुमच्याशी खोटे बोलावे लागले. कारमध्ये राकेशच्या बाजूला त्याची बायको रेखा बसलेली असते. ती म्हणते, हे बघा बाबा, टाइमपास करू नका, पटकन खाली उतरा. तुम्हाला सोडून आम्हाला पुढे एका पार्टीला जायचे आहे. आमचे मित्र मैत्रिणी वाट पाहत असतील. घरून निघताना तुम्ही आधीच आमचा खूप वेळ वायाला घालवलेला आहे. आधी तुम्हाला तुमचा शर्ट सापडत नव्हता, नंतर तुमची काठी आणि निघायच्या वेळी आईचा फोटो. एक एक वस्तू आठवून शोधण्यासाठी तुम्ही आमचा खूप वेळ वायाला घालवलेला आहे. दत्तात्रयराव डोळ्यात अश्रू आणत म्हणाले, तुम्ही लोक माझ्याबरोबर असे का वागत आहात? मी तुमचे काही वाईट केले आहे का? मला माझ्या भावाकडे घेऊन जाणार म्हणून वृद्धाश्रमात का आणून सोडत आहात? अरे राकेश, काय नाही केलं मी तुझ्यासाठी. तू लहान असताना तू जे जे मागितलं ते सर्व काही दिले. चार चार दिवस बाहेरगावी उपाशी राहून काम केले. तुला काही कमी पडून दिलेले नाही. आणि एवढे करून म्हणाला, बाबा तुम्ही असं काय जगावेगळं केलं आहे? मुलांना शिकवून मोठे करणे हे तर तसेही प्रत्येक आईबाबाचे कर्तव्यच असते ना. आणि ह्या वयात तुमच्यासाठी हीच जागा योग्य आहे. काळजी करू नका. काही दिवसातच इथे राहणारे इतर माणसे तुमचे मित्र बनतील आणि मग तुमचे मन लागेल. तुमच्यासारख्या म्हाताऱ्या माणसांसाठी वृद्धाश्रमच योग्य ठिकाण आहे. दत्तात्रयराव म्हणाले, मला मित्र वगैरे कोणी नको. मला माझ्या नातूबरोबर आणि मुलांबरोबर राहायचे आहे. माझे उरलेले आयुष्य आपल्या माणसांबरोबर घालवायचे आहे. मला माझ्या घरी राहायचे आहे, बस. आणखी कोणती इच्छा नाहीये माझी. बाळा, मला आपल्या घरी घेऊन चल रे. तेवढ्यात रेखा म्हणाली, कोणते ते घर? हे बघा बाबा, आता ते घर विसरा. आता ते घर आमचे आहे आणि हे वृद्धाश्रम तुमचे घर आहे. आता तुम्ही इथे आराम करा आणि आम्हाला आमच्या घरी आनंदात जगू द्या. तुमच्यामुळे आम्हाला घरी पार्ट्या करता येत नाही, कारण आम्ही पार्ट्या वगैरे केल्या तर तुम्हाला ते पटतच नव्हते. त्यामुळे तुम्ही इथे वृद्धाश्रमातच राहणे योग्य आहे. राकेश देखील आपल्या बायकोच्या होला हो म्हणत होता. बाबा म्हणाले, हाच दिवस पाहण्यासाठी आई वडील आपल्या मुलांना जन्म देतात का रे राकेश? राकेश काही न बोलता नाही बोलला. तो गाडीतून खाली उतरला आणि डिकी उघडून त्याने त्याच्या बाबांचे सामान काढून खाली टाकले आणि हात जोडून म्हणाला, आता कृपा करून ही बॅग उचला आणि गुपचूप आता जा, जेणेकरून आम्हाला इथून जाता येईल. बाबा फक्त त्याच्याकडे भरल्या डोळ्यांनी पाहत होते. सून म्हणाली, बाबा तुम्हाला राकेश काय बोलला ते समजले नाही का? उतरा बघू गाडीतून आणि ती बॅग उचलून आता जा. आपल्या सुनेच्या आणि मुलाचे वागणे पाहून बाबा हैराण झाले. ते गुपचूप गाडीतून उतरले आणि बाबा गाडीतून उतरल्यावर राकेशने पटकन गाडी वळवली आणि तिथून निघून गेला. रेखा म्हणाली, बरं झाले डोक्याचा त्रास कमी झाला. दत्तात्रय रावांनी खाली पडलेली बॅग उचलली आणि ओल्या डोळ्यांनी ते वृद्धाश्रमात गेले. आतून एक वृद्धाश्रमात काम करणारा माणूस आला. त्याने दत्तात्रय रावांच्या हातातून बॅग घेतली. तो माणूस म्हणाला, बाबा रडू नका. इथे तुमच्यासारखे हजारो वृद्ध लोक आहेत ज्यांना त्यांच्या मुलाने आणि सुनेने बेघर केले आहे. दत्तात्रयराव डोळे पुसत म्हणाले, बेटा तुझं नाव काय आहे आणि तू इथे किती दिवसांपासून काम करतोय? तो म्हणाला, माझे नाव शेखर आहे आणि गेल्या 5 वर्षापासून मी इथे काम करत आहे. बाबा खरे सांगू, सर्व वृद्ध माणसांना पाहून खूप दुःख होते. माझ्या मनात अनेक वेळा हा विचार येतो की असे कोणी आपल्या साईबाबांना वृद्धाश्रमात कसे काय आणून सोडू शकतो? बाबा तुम्ही मला तुमचा मुलगा समजा आणि काही हवे असल्यास मला आवाज द्या. शेखरने दत्तात्रय रावांना त्यांची खोली दाखवली आणि म्हणाला, बाबा एक विचारू, असे काय घडले आहे तुमच्यासोबत ज्यामुळे तुम्हाला इथे वृद्धाश्रमात यावे लागले आहे? दत्तात्रयराव खोलीतील पलंगावर बसून रडायला लागले आणि म्हणाले, शेखर, माझ्या बायकोचे निधन होऊन 2 वर्ष झाली आहे. तिच्या निधनानंतर मी खूप आजारी पडायला लागलो. मला अर्धी भाकर सुद्धा जात नव्हती. एके दिवशी तब्येत सुद्धा ठीक नसते. उद्या ते आजारी पडल्यानंतर त्यांचा त्रास कोणाला सहन करावा लागणार आहे? आपल्यालाच ना. त्यामुळे त्यांच्यासाठी मीही काही दुसरे बनणार नाही. नाहीतर मग सरळ तू त्यांना वृद्धाश्रमात सोडून ये. मग तिथे गेल्यावर समजेल त्यांना. इथे घरात बसून ऑर्डर सोडायचे यांचे काय जाते? सुनेचे बोलणे ऐकून मी घाबरलो आणि मी तिला म्हणालो, आजपासून मी तुला काहीही मागणार नाही, काहीही त्रास देणार नाही, पण मला तू वृद्धाश्रमात पाठवायची भाषा करू नकोस. आणि त्यानंतर सून जे काही खायला देत होती ते मी गुपचूप खात होतो. मला पोटाचा काही त्रास झाला तरी मी तिला काहीही बोलत नव्हतो.
एके दिवशी राकेश मला खर्चासाठी पैसे देत होता आणि पैसे देताना माझ्या सुनेने पाहिले आणि ती म्हणाली, राकेश, त्यांना एवढे पैसे देण्याची काय गरज आहे? त्यांना 2 टाईम भरपूर जेवण मिळते, दिवसभर असेच घरात बसून असतात, TV चालू असतो, पंखा चालू असतो आणि त्यामुळेच आपल्याला जास्त लाईट बिल येते, तरीसुद्धा आपण त्यांना काही बोलतो का? आणि वरून तू त्यांना पैसे का देत आहेस? मी म्हणालो, राकेश, तुला तर माहीत आहे ना मला डायबिटीज आहे, माझ्या आणि माझ्या औषधांसाठी मला पैसे लागतात आणि कधी कधी मी मंदिरात जातो, मग माझे एवढे वय नाही की मी पायी जाऊ शकतो, त्यामुळे रिक्षाने जाण्यासाठी मला पैसे लागतात. यावर सून म्हणाली, बाबा तुमची औषधे मी आणेन आणि मंदिराचे म्हणाल तर एवढ्या दूरच्या मंदिरात जायची काहीही गरज नाही, इथे जवळपास एक मंदिर आहे, तिथे सुद्धा जाऊ शकता तुम्ही. आणि सुनेचे बोलणे ऐकून माझा मुलगाही बाबा माझी बायको बरोबर बोलत आहे असे म्हणाला. आणि बस तेव्हापासून त्याने मला पैसे देणे बंद केले. मी गुपचूप सर्व काही सहन करत राहिलो. मला त्या घरात स्वतःहून काही करण्याचा अधिकार नव्हता. त्यामुळे मी देवाकडे प्रार्थना करू लागलो की मला लवकर मरण येऊ दे. देवाने माझ्या पत्नीला माझ्यापासून का हिरावून नेले असे मी म्हणून मी रोज रडत होतो आणि आजही रडतोय. ती जिवंत होती तेव्हा खूप जगावेसे वाटत होते, पण आज ती माझ्याबरोबर नाही म्हटल्यावर मलाही जगणे नकोसे झाले आहे. कारण तिचाच मला एक आधार होता. ती गेल्यानंतर मी खूप स्वतःला खूप एकटा समजू लागलो. काही दिवसानंतर माझा मुलगा आणि सून त्यांच्या मित्रांना बोलावून घरी पार्ट्या करू लागले. मुलगा माझ्या खोलीला बाहेरून कुलूप लावत असे. मी त्या छोट्याशा खोलीत पडून राहायचो आणि बाहेर पार्टी चालू असायची. सून कधी कधी मला रात्री जेवण द्यायला सुद्धा विसरायची. मी भुकेने तहानेने व्याकुळ व्हायचो. कधी कधी मला रात्री जेवण द्यायला सुद्धा विसरायची. मी भुकेने तहानेने व्याकुळ व्हायचो. माझा जीव गुदमारायला लागला. म्हणून मी जोरजोरात दरवाजा वाजू लागलो. खूप वेळानंतर माझ्या सुनेने आणि मुलाने दरवाजा उघडला आणि ते मला खूप रागावू लागले. म्हणाले, आज तुमच्यामुळे आम्हाला पार्टी लवकर संपवावी लागली आणि आमच्या मित्रांना असेच न खाता पिता त्यांना घरी पाठवावे लागले. त्या दोघांना माझ्याबद्दल काहीही वाटले नाही. माझ्याकडे बघून त्यांनी मला विचारले देखील नाही, मी तुम्हाला काय झाले, काय हवे आहे? मी त्यांना पाणी मागितले, पण तरी देखील त्यांनी मला पाणी दिले नाही आणि ते आपल्या खोलीमध्ये निघून गेले. आज मला त्यांनी माझ्या भावाच्या घरी काही दिवस राहावे, तो तुमची आठवण काढत आहे असे खोटे सांगून इथे वृद्धाश्रमामध्ये आणून सोडले. मला वृद्धाश्रमात राहायची नाही असे म्हणून मी त्या दोघांसमोर हात जोडले, पण तरी देखील त्यांनी माझे ऐकले नाही. दत्तात्रय रावांचे सर्व बोलणे ऐकून शेखरच्या डोळ्यातून पाणी आले.
शेखर म्हणाला, बाबा, पण तुम्हाला आता पुन्हा त्यांच्याकडे घरी का जायचे आहे? ते लोक तुमची काळजी तर घेत नाहीत, तुमच्याकडे दुर्लक्ष करतात. इथे राहिलात तर कमीत कमी तुमची काळजी घेतली जाईल. दत्तात्रयराव म्हणाले, त्या घरात माझ्या सुमित्रीच्या आठवणी आहेत. तिच्या आठवणीत मी त्या घरात कसेही राहीन आणि मला शेवटचा श्वास त्याच घरात घ्यायचा आहे आणि त्यामुळेच मी माझ्या मुलांना आणि सुनेचा त्रास सहन करत होतो. शेखर म्हणाला, बाबा, तुम्ही शांत व्हा आणि इथे बसा, मी तुमच्यासाठी चहा पाणी घेऊन येतो. दत्तात्रयरावांनी डोळे पुसले आणि बॅगमधून आपल्या पत्नीचा फोटो काढून पाहू लागले. तितक्यातच शेखर त्यांच्यासाठी चहा आणि पाणी घेऊन आला. त्यानंतर काही दिवसांनी दत्तात्रयराव त्या वृद्धाश्रमात रमू लागले, पण तरीही त्यांना त्यांच्या घराची सारखी सारखी आठवण येत होती. त्यांच्या घराशेजारी राहणाऱ्या मित्रांची त्यांना खूप आठवण येत असे. घरी असताना सकाळी ते त्यांच्या वृद्ध मित्रांबरोबर तिथेच जवळपास फिरायला जायचे आणि पुन्हा सायंकाळी बेंचवर बसून गप्पा मारायचे. हे सर्व त्यांना आठवत असे. मुलगा आणि सून काही वाईट बोलले तरी मला त्या घरात राहायचे होते म्हणून मी गप्प बसून सर्व ऐकून घ्यायचो. माझ्या बायकोच्या आठवणीत मला त्या घरात उरलेले आयुष्य घालवायचे आहे. एके दिवशी दत्तात्रयराव वृद्धाश्रमात झाडे लावत होते आणि हे दत्तात्रयरावांच्या मुलीच्या मित्राच्या मुलीने म्हणजे पूजाने पाहिले. पूजाला पाहून दत्तात्रयराव रडू लागले. त्यांनी घडलेली सर्व हकीकत तिला सांगितली. पूजा पेशाने वकील होती. दुसऱ्याच दिवशी राकेशच्या घरी नोटीस पाठवली. नोटीस पाहून त्याच्या पायाखालची जमीन सरकली. तो त्याच्या बायकोला म्हणाला, घर खाली करण्यासाठी नोटीस आलेली आहे. त्याची बायको म्हणाली, अरे राकेश, बाबांना वृद्धाश्रमात सोडण्याआधी एकदा पाहायचे तरी घराचे लोन पूर्ण भरले आहे की नाही. असा कसा वेडा आहेस रे तू? आता आपण काय करायचे, कुठे जायचे? राकेश म्हणाला, घराचे लोन तर पूर्ण भरलेले आहे, पण माहिती नाही ही अशी घर खाली करण्याची नोटीस का आलेली आहे. आत्ताच्या आत्ता आपण वकिलांकडे जाऊ ज्यांनी आपल्याला नोटीस पाठवली आहे. राकेश त्याच्या बायकोसोबत त्या वकिलाकडे म्हणजे पूजाकडे जाऊन म्हणाला, ही घर खाली करण्याची नोटीस का पाठवलेली आहे? ते घर आमचे आहे आणि आम्ही घराचे मालक आहोत. पूजा आतल्या खोलीत गेली आणि दत्तात्रय रावांना बाहेर घेऊन आली आणि तिने विचारले की तुम्ही जर त्या घराचे मालक आहात तर मग हे कोण आहेत? दत्तात्रय रावांना पाहून दोघे चकित झाले. राकेश आपल्या बाबांना म्हणाला, बाबा, तुम्ही इथे कसे? आणि ह्या वकील मॅडमना सांगा, तुमच्या प्रॉपर्टीचा एकमेव वारस मी आहे. हे जेवढा तुमच्या त्या घरावर हक्क आहे तेवढाच माझाही आहे. दत्तात्रयराव म्हणाले, तू त्या माझाही आहे. दत्तात्रयराव म्हणाले, तू त्या घराचा मालक केव्हापासून झाला आहेस? त्या दिवशी म्हणाला होतास ना, बाबा तुम्ही माझ्यासाठी काय केले आहे? मी तुला चांगले शिक्षण देऊन स्वतःच्या पायावर उभे केले आणि सुनबाई तुला मी नेहमी माझी मुलगीच मानले.
पण तुम्ही दोघांनी बरोबर माझ्याबरोबर काय केले? ह्या वयात मला तुम्ही दोघांनी जास्त गरज होती, पण तुम्ही मला फसवून वृद्धाश्रमात आणून सोडले. पूजा म्हणाली, कायद्यानुसार जर मुलांनी आपल्या आईवडिलांना घरातून बाहेर काढले तर त्यांच्या प्रॉपर्टीवर मुलांचा काहीही अधिकार राहत नाही. बाबा म्हणाले, त्यामुळेच मी आता तुम्हाला माझ्या घरात राहून देणार नाही. तुम्ही दोघे तुमची राहण्याची सोय कुठेही करा. हे ऐकून राकेश आणि रेखा घाबरले आणि दोघेही दत्तात्रय रावांचे पाय धरून माफी मागली. राकेश म्हणाला, बाबा तुम्ही आमच्याबरोबर घरी चला, पण कृपया करून आम्हाला घराबाहेर काढू नका. रेखा म्हणाली, बाबा तुम्ही मला तुमची मुलगी मानता ना, मग आमच्याबरोबर असे परक्याप्रमाणे वागवू नका. पूजा म्हणाली, हे बघा तुम्ही दोघे तुमची नाटके बंद करा. बाबा तुम्हाला घरातून हाकलून देणार म्हटल्यावर आत्ता बाबांवरती प्रेम असल्याचा आव आणत आहात. जी मुले आपल्या वृद्ध आई वडिलांना घराबाहेर काढतात अशा मुलांना कायदा कधीही माफ करत नाही. दत्तात्रय रावांना पूजाने धीर दिला, त्यामुळे त्यांचा आत्मसन्मान जागा झाला होता. ते म्हणाले, तुम्ही दोघे मला तुमच्यासोबत काय ठेवणार? आता मीच तुम्हा दोघांना माझ्यासोबत राहून देणार नाही. मी तुम्हा दोघांना माझ्या संपत्तीमधून बेदखल करतो. आज खूप दिवसांनी दत्तात्रय रावांचा आत्मसन्मान परत आला होता. मुलगा आणि सून बाबांचे पाय धरून माफी मागत होते, पण बाबांनी त्यांना माफ केले नाही. त्यांच्या मुलांनी आणि सुनेने त्यांना एवढा त्रास दिला होता की बाबांना त्यांच्याबद्दल जराही दया आलेली दाखवावी असे वाटले नाही. तुम्हाला काय वाटते, दत्तात्रय रावांनी जो निर्णय घेतला तो योग्य आहे की नाही? मित्रांनो, ह्या जगात आपल्या आईबाबांपेक्षा श्रेष्ठ असे काहीच नाही. त्यामुळेच आज आपण जे हे जग पाहू शकतो आणि त्यांनी आपल्यासाठी आपल्याला हे जग दाखवले, त्याच आईबाबांना जर आपण त्रास दिला आणि आपल्यामुळे त्यांच्या डोळ्यात अश्रू आले तर ह्यापेक्षा मोठा गुन्हा असूच शकत नाही. त्यामुळे आईवडिलांवर खूप प्रेम करा आणि त्यांना मनापासून जपा. आजची कथा कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.